नमस्कार, the home special रेसिपीमध्ये परत तुमचं स्वागत आहे. आषाढ महिना सुरू झालेला आहे, तर तिखट पुऱ्या घरामध्ये व्हायलाच हव्या. प्रत्येक मराठी कुटुंबामध्ये आषाढ महिन्यामध्ये कापण्या, तिखट पुऱ्या असे पदार्थ केले जातात. तर आजच्या रेसिपीमध्ये मी ज्या पुऱ्या बनवणार आहे त्यामध्ये ज्वारीचं पीठ वापरणार आहोत. याआधीही मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे आषाढ स्पेशल रेसिपीचा, त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरून पुऱ्या केल्या होत्या. तर आता आज आपण ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहोत. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. बघा काय काय साहित्य लागतं. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला लागणार आहे धने, त्यानंतर जिरे, हिरवी मिरची, लसूण आणि यामध्ये आपण बडीशोप पण घालणार आहोत. तर हे सगळं आपल्याला थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं ओबडधोबड क्रश केलं तरीही चालेल. तर ही रेसिपी खूप सोपी आहे. आता शाळाही सुरू झालेल्या आहे, मुलांच्या टिफिनमध्ये द्यायला किंवा प्रवासात न्यायला तर तुम्ही ही रेसिपी करू शकतात. तर ह्या पुऱ्या 8 ते 10 दिवस सहज टिकतात. तर आता इथे आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 2 कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये मी जो क्रश केलेला सगळा मसाला आहे, म्हणजे हिरवी मिरची, लसूण याचं जे वाटण आहे ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर लाल तिखट, हळद आणि मीठ. तर याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. यानंतर यामध्ये आपण तीळ घालायचं आहे. तीळ फार पौष्टिक असतात. यानंतर मी हे मिक्स करून घेते आणि आता यामध्ये आपण बेसन पीठ घालायचं आहे, डाळीचं पीठ घालायचं आहे. अर्धा कप मी इथं वापरलेलं आहे आणि गव्हाचं पीठ 0.75 कप वापरलं आहे. तर गव्हाचं पीठ यासाठी की आपण ज्वारीचं पीठ वापरतो तर कधीकधी ज्वारीला कस नसतो, तर पुऱ्या लाटताना चिरतात, म्हणून यामध्ये बाइंडिंगसाठी म्हणून गव्हाचं पीठ मी 0.75 कप वापरलेलं आहे. तर मी छान पीठ मळून घेतलेलं आहे, तेल लावून एकसारखं केलं आहे. आता हे जास्त वेळ आपल्याला झाकून ठेवायचं नाही आहे, लगेच लाटायला घ्यायचं आहे. तर याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे आणि छान आपल्याला हव्या त्या आकारात लहान मोठ्या आपण त्या करू शकतात. बघा अशा पद्धतीने आपण पुऱ्या लाटून घेत आहोत. तर मी इथे झाकणाने छोटे छोटे गोल पुऱ्या करणार आहे. तर माझ्या सगळ्या पुऱ्या बनवून झालेल्या आहे. आता आपण या तळून घेऊयात. तर मीडियम टू हाय हीटवरती आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. ज्वारीच्या पिठाच्या असल्यामुळे ह्या पौष्टिक तर आहेच. घरामध्ये जेव्हा मुलं ज्वारीची भाकरी खात नाही तेव्हा हा ऑप्शन त्यांना देण्यासाठी खूप छान आहे. छोट्याशा भुकेसाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी ह्या पुऱ्या तुम्ही एकदा नक्की करून बघा. त्याचबरोबर माझा दुसरा व्हिडिओ पण आहे आषाढ स्पेशल tikhat puri, तो सुद्धा तुम्ही एकदा बघा आणि नक्की ह्या पुऱ्या करून बघा.
रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. खूप कमी वेळेत आणि खूप टेस्टी पुऱ्या ह्या बनतात.